नमस्कार मित्रांनो, तलाठी भरती 2025साठी आपण 36 जिल्ह्यांची माहिती घेत आहोत. यापूर्वी आपण 7 जिल्ह्यांची माहिती दिली होती. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसेल तर पाठीमागे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 8 नंबरचा जिल्हा नाशिक. मित्रांनो, जिल्ह्यांची माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण जिल्ह्याच्या माहितीवरती तुम्हाला तलाठी भरतीमध्ये किंवा सरळ सेवा भरतीमध्ये एक किंवा दोन प्रश्न नक्कीच पडतात. त्यामुळे तुम्ही तलाठी भरतीची माहिती घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये थोडक्यात पण महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर चला बघूया आज नाशिक जिल्ह्याची माहिती. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 15,530 चौरस किमी. बघा मित्रांनो, नाशिक जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 15,530 चौरस किमी. लोकसंख्या आहे 61,07,187. बघा मित्रांनो, लोकसंख्या आहे 61,07,187, 2011च्या जनगणनेनुसार आहे. घनता आहे 393 आणि साक्षरता आहे 82.31. बघा मित्रांनो, नाशिक जिल्ह्याची घनता आहे 393 आणि साक्षरता आहे 82.31%. नाशिक जिल्ह्यामध्ये तालुके आहेत 15. बघा मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये तालुके आहेत 15, ते कोणकोणते आहेत आपण पाहूया. नाशिक, पेठ, दिंडोरी, सुरगाणा, कळवण, सटाणा, मालेगाव, चांदवड, येवला, नांदगाव, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा. बघा मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधील 15 तालुक्यांची नावे नाशिक, पेठ, दिंडोरी, सुरगाणा, कळवण, सटाणा, मालेगाव, चांदवड, येवला, नांदगाव, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा. बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये नद्या कोणकोणत्या आहेत? गोदावरी, गिरणा, दारणा, बाणगंगा, कांदवा, मोसम. बघा मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील नद्यांची नावे पुन्हा एकदा वाचते. गोदावरी, गिरणा, दारणा, बाणगंगा, कांदवा, मोसम. पिके उत्पादने कोणकोणती घेतल्या जातात नाशिक जिल्ह्यामध्ये? बाजरी, तांदूळ, ज्वारी, कापूस, भुईमूग, गहू, द्राक्षे, कांदा, ऊस. बघा मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कोणकोणते पिके घेतली जातात? बाजरी, तांदूळ, ज्वारी, कापूस, भुईमूग, गहू, द्राक्षे, कांदा, ऊस. आता मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामधील इतर माहिती पाहूया. नाशिकचे पूर्वीचे नाव काय होतं? किष्कपुरी.
किष्कंदा नगरी व जनस्थान असे होते. बघा मित्रांनो, नाशिकचे पूर्वीचे नाव काय होते? किष्कंदा नगरी व जनस्थान असे होते. कुसुमाग्रज जनस्थान प्रतिष्ठान नाशिक येथे आहे. बघा, कुसुमाग्रज जनस्थान प्रतिष्ठान नाशिक येथे आहे. मुंबईची परसबाग नाशिकला म्हणतात. बघा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे, पॉईंट करून घ्या किंवा लिहून काढा. मुंबईची परसबाग कोणत्या शहराला म्हणतात? तर मुंबईची परसबाग नाशिकला असे म्हणतात, हे लक्षात ठेवा. रावळगाव येथे चॉकलेट उद्योग आहे. बघा मित्रांनो, रावळगाव येथे चॉकलेट उद्योग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 3 मार्च 1930ला काळाराम मंदिर सत्याग्रह केला. बघा मित्रांनो, पॉईंट नोट करून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 3 मार्च 1930ला काळाराम मंदिर सत्याग्रह केला. ही माहिती खूप महत्त्वाची आहे. मुंबईची परसबाग नाशिकला म्हणतात ही एक माहिती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 3 मार्च 1930ला काळाराम मंदिर सत्याग्रह केला ही एक माहिती खूप महत्त्वाची आहे, तुम्ही नोट करून घ्या. मिग विमानाचा कारखाना ओझर. आता बघा, ओझरमध्ये कशाचा कारखाना आहे? मिग विमानाचा कारखाना आहे. ओझर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. Security press Nashik, security press Nashik. Malegaon येथे हातमाग उद्योग. बघा मित्रांनो, मालेगाव येथे हातमाग उद्योग आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस अकॅडमी नाशिक येथे महाराष्ट्र राज्य पोलीस अकॅडमी आहे. देवळाली येथे लष्करी छावणी. बघा मित्रांनो, देवळाली येथे लष्करी छावणी आहे. महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. बघा मित्रांनो, नाशिक येथे महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे. वनसंपत्ती साग, ऐन, मोह, हिरडा, डिंक, तेंदू पत्ता. बघा मित्रांनो, वनसंपत्ती साग, ऐन, मोह, हिरडा, डिंक, तेंदू आणि पत्ता. कळवण तालुक्यात वणी येथे सप्तशृंगी मंदिर. बघा मित्रांनो, कळवण तालुक्यात वणी येथे सप्तशृंगी मंदिर महत्त्वाचे आहे. नांदूर येथे मधमेश्वर येथे अभयारण्य, महाराष्ट्राचे भरतपूर. बघा, नांदूर येथे काय आहे? मधमेश्वर येथे अभयारण्य, महाराष्ट्राचे भरतपूर. नांदूर येथील मधमेश्वर अभयारण्याला काय म्हणतात? महाराष्ट्राचे भरतपूर. हा एक पॉईंट तुम्ही लिहून घ्या. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जन्मगाव भगूर. बघा मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जन्मगाव भगूर. 1900 साली अभिनव भारत, 1904 साली मित्रमेळात रूपांतर स्थापन. बघा मित्रांनो, 1900 साली जी अभिनव भारताची निर्मिती झाली त्याची 1904 साली मित्रमेळात रूपांतर स्थापना करण्यात आली. बघा, नाशिकमध्ये खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत, आपण पाहिले आहेत. तर ही माहिती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, तुम्ही वहीमध्ये लिहून काढली तरी चालेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण तलाठी भरतीसाठी आपण रोज असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.